नमस्कार, मी Poonam, Poonam blouse cutting in Marathi या चॅनलवरती या तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर बघा, आपण आज सुंदर अशी sleeves design बघणार आहोत. तर त्याची सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात आधी आपण या स्लीव्हचं जे माप आहे ते समजून घेऊया. तर बघा, 8 इंचाची ही स्लीव्हची घडी आहे, म्हणजेच छातीचं माप 32 इंचाचं असणार आहे. 32 इंचाची ही बाही आहे. तर बघा, बाही उंची जी आहे ती 6 इंचाची आहे. त्यानंतर कॅप हाईट ही 2.5 इंचाची आहे. बाही उंची 6 इंचाची आहे म्हणजे त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन आहे ते आपलं जाणार आहे. 5 इंचाची आपली ही स्लीव्ज तयार होणार आहे. तर यामध्ये बघा, 8 इंचामधूनच आपल्याला 1.5 इंच आपलं शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर 5 इंच ही दंडघेर आहे आणि त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन. या पद्धतीने 6.5 इंचावरती आपण दंडघेराचं माप टाकलेलं आहे. तर डिझाईनसाठी बघा, अस्तरवरतीच आपल्याला मार्किंग करायचं असतं. तर बघा, 2 इंच इथं आडवं मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर 3 इंचावरती उभं मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा, हा चौकोन आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. या साईडला सुद्धा आपण 2 इंचावरती मार्किंग करून घेऊया आणि हा चौकोन तयार करून घेऊया. तर बघा, इथे चौकोन तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला याला गोल आकार द्यायचा आहे. जसं आपण आपल्या गळ्याला गोल आकार देतो या पद्धतीने इथे आपण या चौकोनामध्ये गोल आकार देऊन डिझाईन तयार करणार आहोत. तर या पद्धतीने आपण गोल आकार दिलेला आहे. आता हे आपण कट करून घेणार आहोत. तर बघा, या पद्धतीने धरलेला आहे मी आणि कात्रीने कट करून घेत आहे. तर या पद्धतीने बरोबर मार्किंग केलेल्यावरून आपली कातर गेली पाहिजे. तर बघा, इथे अशा पद्धतीचा अस्तरवरती डिझाईनचा आकार आलेला आहे. तर यानंतर बघा, आता आपण हे जो ब्लाऊज पीस आहे, मेन फॅब्रिक जे आहे त्याच्यावरती हे अस्तर ठेवून आपण टीप मारून घेणार आहोत. तर बघा, व्यवस्थित धरायचं आहे, कुठेही कापड सुटायला नको. या पद्धतीने तुम्ही पिना लावून घेतल्या तरी चालणार आहे. त्यानंतर बघा, अशा पद्धतीने अगदी पाव इंच मार्जिन धरत आपल्याला ही टीप गोलाकार मारून घ्यायची आहे. या पद्धतीने तुम्ही खडूने मार्किंग करून घेतलं तरी चालेल आणि त्यावरून टीप घेतली तरी चालेल, म्हणजे नवीन शिकणारांसाठी सोपं जाईल. त्यानंतर खालच्या साईडने सुद्धा आपल्याला बघा टीप मारून घ्यायचं आहे. तर अर्धा इंच बरोबर मार्जिन धरायचं आहे आपल्याला, जे आपण घेतलेलं आहे, आणि टीप मारून घ्यायची आहे.
तर या पद्धतीने बघा खालच्या साईडने सुद्धा टिप मारून झालेली आहे. आपल्याला हे एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ते आपण कट करून घेणार आहोत. या पद्धतीने पूर्ण फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा आपल्याला इथे छोटे छोटे कट लावायचे आहेत. तर बघा आपण अगदी 1.25 इंच मार्जिन धरलेलं आहे. तर आपण जे कात्रीने कट देत आहोत ते टिपेवर जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर बघा हे कापड आपल्याला उलटवून घ्यायचं आहे या पद्धतीने. हे बघा इथे व्यवस्थित उलटवून घेतल्यानंतर आपल्याला या डिझाईनचा जो आकार आहे त्याच्यावरती दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने अस्तर आतमध्ये खेचून घ्यायचं आहे आणि मेन फॅब्रिक जे आहे त्याच्यावरून आपले टीप येणार आहे, अस्तरवर दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे आपल्या स्लीव्हजला फिनिशिंग येणार आहे. तर या पद्धतीने टीप देऊन घ्यायची आहे, म्हणजेच दाबटीप ही आपली देऊन झालेली आहे. त्यानंतर खालच्या साईडने सुद्धा आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर इथे सुद्धा अस्तर व्यवस्थित आपल्याला घ्यायचं आहे काढून आणि बरोबर वरचं जे ब्लाऊज पीसाचं कापड आहे त्याच्यावरून आपली टीप जाणार आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने टीप द्यायची आहे, अस्तरवर दिसणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर बघा जे अस्तर आहे ते मेन फॅब्रिकला आपण पूर्ण जॉईन करून घेऊया. तर बघा हे कुठेही चुन्या पडणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि अगदी अस्तरच्या कडेकडेने अस्तरवरूनच टीप मारायची आहे, पण अस्तरच्या कडेकडेने अशा पद्धतीने अस्तर जॉईन करून घ्यायचं आहे आपल्याला. एक्स्ट्राचं जर कापड असेल तर ते कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा हे ब्लाऊज पीसातीलच मी प्लेन कापड इथे घेतलेलं आहे डिझाईनसाठी. तर 6 इंच रुंदी घेतलेली आहे आणि याची लांबी जी आहे ती 16 इंचाची घेतलेली आहे. या पद्धतीने हे कापड मी इथे घेतलेलं आहे. तर याला आता आपल्याला प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. तर बघा अर्धा इंचाच्या मापाच्या प्लेट्स आपल्याला टाकायच्या आहेत. प्लेट्स आपण ज्या टाकत आहे त्या प्लेट्स छोट्या आणि मोठ्या होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. एकदम एकसारख्या मापाच्या आपल्या ज्या प्लेट्स आहेत त्या आल्या पाहिजे. या पद्धतीने बघा प्लेट्स इथे तयार करून घ्यायच्या आहेत. इथे आपल्या प्लेट्स टाकून झालेल्या आहेत बघा आणि त्याला टेप देऊन सुद्धा झालेली आहे. सेम याच पद्धतीने दुसऱ्या साईडने आपण ह्या प्लेटला टिपा मारून घेणार आहोत. तर बघा एकसारखं करून धरायचं आहे, कुठेही कमी जास्त होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अगदी एकसारख्या प्लेट्स आल्या पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला टीप मारायची आहे.
तर इथे बघा या पद्धतीने प्लेट्स धरायच्या आहेत एकसारख्या करून आणि टिप मारून घ्यायची आहे या पद्धतीने. कुठेही छोटी मोठी प्लेट्स होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर इथे आपल्या पूर्ण प्लेट्स मारून झालेल्या आहेत. तर हे बघा स्लीवचं आपलं कापड घ्यायचं आहे आणि हे बरोबर मध्यभागी आपल्याला अशा पद्धतीने ह्या प्लेट्स ठेवायच्या आहेत. तर इथे आता आपण पिना लावून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपण टिप मारताना ज्यावेळेस आपण टिप मारू त्यावेळेस कापड इकडे तिकडे सरकणार नाही. या पद्धतीने पिना लावून घ्यायच्या आहेत आणि आता आपण याच्यावरून टिप मारून घेणार आहोत. तर बघा कडेला आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे आणि आपल्याला या टिपा मारून घ्यायच्या आहेत. बघा या साईडला सुद्धा मी लॉक करून घेतलेला आहे या पद्धतीने. त्यानंतर आता ह्या पिना आपण काढून घेऊया. त्यानंतर बघा अस्तरचं जे आपण कट केलेलं कापड होतं ते घ्यायचं आहे आणि बरोबर बाहीच्या आकारानुसार ठेवायचं आहे आणि खडूने मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली टीप बरोबर आणि त्याच्यावरून आपण टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या बाहीचा आकार जो आहे तसा येईल, बिघडणार नाही. बघा या पद्धतीने. तर हे छोटे छोट्या ज्या टिप्स आहेत त्या लक्षात ठेवायच्या आहेत, जेणेकरून ज्यावेळेस तुम्ही स्लीव्ज ही तयार करता त्यावेळेस तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. तर बघा अशा पद्धतीने एक्स्ट्राचं फॅब्रिक जे आहे ते कट करून घ्यायचं आहे. तर बघा इथे आपली ही डिझाईन तयार झालेली आहे. हे एक्स्ट्राचं कापड जे आहे मागचं ते आपण कट करून घेणार आहोत. तर बघा या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. यानंतर आता आपल्याला याला डिझाईनला लेस लावून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने इथे मी अगदी काठाच्या कलरचे लेस वापरलेली आहे. या पद्धतीने ही लेस आपल्याला स्लीवच्या आकारानुसार म्हणजेच डिझाईनच्या आकारानुसार लावून घ्यायची आहे. तर बघा इथे आपल्याला हा दोरा बदलून घ्यायचा आहे, म्हणजेच आपण ज्या कलरची आपली लेस आहे त्या कलरचा आपल्याला इथे दोरा वापरायचा आहे, जेणेकरून आपल्या जी स्लीव्ज आहे ती एकदम व्यवस्थित दिसेल. अशा पद्धतीने इथे ज्या कलरचा आपण लेस वापरतो त्या कलरचा दोरा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इथे लेस लावून झालेली आहे. बघा डिझाईनच्या कडेने लेसला आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आहे. खालच्या साईडने सुद्धा बघा या पद्धतीने मी ही लेस लावून घेत आहे.
तर दोन्ही लेसला मी इथे डबल टिपा मारून घेणार आहे. या पद्धतीने बघा आपल्याला लेस जॉईन करून घ्यायचे आहे. तर बघा इथे आता आपण शुगर बीड्स जे असतात ते इथं मध्यभागी लावून घेणार आहोत. त्यासाठी इथे आता आपल्याला स्लीव्हचा मध्य काढून घ्यायचा आहे. तर बघा एकसारखी स्लीव्ह धरायची आहे आणि मध्यभागी आपल्याला खडूने मार्किंग करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने आपल्याला इथं जे बीड्स असतात ते लावून घ्यायचे आहेत, म्हणजेच मणी लावायचे आहेत आपल्याला इथं डिझाईनला. त्यासाठी हे डिझाईनचा मध्य म्हणजे स्लीव्हचा मध्य काढून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने हे बघा इथे मी 5 mm चे जे बीड्स असतात ते घेतलेले आहेत आणि सुई दोरा घेतलेला आहे. तर या पद्धतीने बघा जिथे आपल्या प्लेट्स आहेत बरोबर त्या प्लेट्सच्या टोकावरती मी हे बीड्स लावून घेत आहे. यामुळे आपली स्लीव जी आहे ती आणखीनच सुंदर दिसणार आहे. इथे 4 प्लेट्स पडलेल्या आहेत, तर बरोबर 4 प्लेट्सवर आपल्याला 4 हे बीड्स लावून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने 4 पदरी दोरा घ्यायचा आहे आणि हे बीड्स लावायचे आहेत. तर इथे बघा तुम्हाला मी पूर्ण डिझाईन कशा पद्धतीने केलेली आहे ते समजून सांगितलेले आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर ही sleeves design आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि डिझाईन कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तर बघा अशा पद्धतीचा शेवटचा बीड्स लावायचा आहे आणि आपल्याला मागच्या बाजूने गाठण देऊन घ्यायची आहे. तर बघा या पद्धतीने इथे बीड्स लावून झाल्यानंतर मागच्या साईडला दोऱ्याने आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने जास्त आवळून घ्यायचं नाही आणि जास्त ढिल्लं सुद्धा सोडायचं नाही. 2 गाठणी मारून घ्यायचे आहेत आणि दोरा कट करून काढायचा आहे. तर बघा ही sleeves design कशी वाटली तुम्हाला मला नक्की सांगा. जर काही समजलं नसेल तर कमेंट करून नक्की विचारा.